Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे सुकट आणि घेवडा मिक्स. या पद्धतीत बनवलेला घेवडा आणि सुकट खूपच स्वादिष्ट होतो फ्रेंड्स. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. सर्वात अगोदर इथे आपण अर्धा किलो घेवडा घेतलेला आहे. घेवडा आपण साफ करून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. काही खराब वगैरे शेंगा असतात त्या पण आपण काढून घेतलेल्या आहे, छान निवडून घेतलेला आहे. आता आपण हा घेवडा 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण 2 ते 3 वेळा घेवडा छान धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये काढून ठेवलेला आहे. चाळणीमध्ये आपल्याला काढून ठेवायचा आहे फ्रेंड्स, कारण धुतल्यानंतर त्यामध्ये काही एक्स्ट्रा पाणी असतं ते चाळणीमधून मग निघून जातं. इथे मी सुकट घेतलेली आहे फ्रेंड्स, जास्त पण नाही घ्यायची आपल्याला सुकट, थोडीशी घेतलेली आहे मी. आता ही सुकट आपण धुवून घेऊ. सुकट धुण्यासाठी आपण पाणी घालून घेऊ फ्रेंड्स. जास्त पण आपल्याला सुकट धुवायची नाही, एकाच पाण्याने आपण धुवून घेऊ. लगेच आपण चाळणीमध्ये काढून घेऊ आता सुकट. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सुकट आपण चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी आपण इथे गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे फ्रेंड्स. आता आपण यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल थोडंसं जास्त घालायचं फ्रेंड्स. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे फ्रेंड्स, तो घालून घेऊ. कांदा थोडासा जास्तच घालायचा, कांद्यामुळं छान टेस्ट येते कारण आपण सुकट वापरलेली आहे. आता आपण हा कांदा मस्त असा परतवून घेऊ सोनेरी रंगावर. 1-2 मिनिट आपण कांदा परतवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये 6 ते 7 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहे त्या घालून घेऊ आणि मस्त अशा कांद्यासोबत लसूण आणि मिरची पण आपण परतवून घेऊ. कांदा, लसूण आणि मिरची आपली छान परतवून झालेली आहे फ्रेंड्स. आता आपण एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो पण आपण घालून घेऊ. टोमॅटो थोडा जास्त घातलेला आहे फ्रेंड्स, मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर टोमॅटो कमी घालायचा असेल फ्रेंड्स तर तुम्ही थोडं कोकम पण घालू शकता किंवा टोमॅटो न घालता कोकम पण घालू शकता फक्त. आता आपण हा टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतवून घेऊ. त्यासोबतच आपण पाव चम्मच हळद घालून घेऊ. अर्धा चम्मच आपण कश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे आणि अर्धा चम्मच आपण मिक्स मसाला घातलेला आहे. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घालून घेऊ.
सर्व मसाले आपण आता छान मिक्स करून घेऊ आणि परतवून घेऊ. फ्रेंड्स, या पद्धतीत नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. कारण तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत या थंडीच्या दिवसामध्ये खायला खूपच छान लागतो सुकट आणि घेवडा. टोमॅटो छान नरम झालेला आहे फ्रेंड्स. आपण आता सुकट घालून घेतलेली आहे, त्यासोबतच आपण घेवडा पण घालून घेऊ. सर्व साहित्य आता मस्त असं मिक्स करून घेऊ आपण. फ्रेंड्स, आपण यामध्ये एकही थेंब पाणी घालणार नाही, असंच वाफेवर शिजवणार आहे, कारण घेवडा पण छान फ्रेश आहे आणि कवळा आहे एकदम. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण भरपूर बारीक कट केलेली कोथिंबीर पण घालून घेऊ. मिक्स करून घेऊ आपण आता परत एकदा मीठ आणि कोथिंबीर घातल्यानंतर. या पद्धतीत बनवलेला सुकट आणि घेवडा तुम्ही झटपट बनवून टिफिनमध्ये पण देऊ शकता फ्रेंड्स. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेवडा आणि सुकट छान शिजवून घेऊ फ्रेंड्स. घेवडा आणि सुकट शिजत असताना फ्रेंड्स गॅसची फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियमच ठेवायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून मिक्स करून घ्यायचं आहे घेवडा आणि सुकट. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, 10 मिनिटांनंतर आपला घेवडा आणि सुकट मस्त असं तयार झालेलं आहे. एकदम छान असं शिजलेलं आहे घेवडा पण. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. गरम गरम खायला तर खूपच छान लागतो फ्रेंड्स. नक्की ट्राय करा. या दिवसात आता भाज्या पण भरपूर आहेत आणि थोडीशी सुकट टाकल्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.